नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, अमेरिका. मित्रांनो, अमेरिका हा देश जगातील सर्वात शक्तिशाली देश म्हणून ओळखला जातो. दुसरा प्रश्न आहे, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, राष्ट्रपती. मित्रांनो, राष्ट्रपती हा आपल्या भारताचा प्रथम नागरिक असतो. तिसरा प्रश्न आहे, भारताचा द्वितीय नागरिक कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, उपराष्ट्रपती. मित्रांनो, उपराष्ट्रपती हा भारताचा द्वितीय नागरिक असतो. अनेक लोकांना कन्फ्युजन असतं की भारताचा द्वितीय नागरिक हा पंतप्रधान असतो. तर मित्रांनो, असं नाही. भारताचा प्रथम नागरिक हा राष्ट्रपती, द्वितीय नागरिक हा उपराष्ट्रपती आणि तृतीय नागरिक हा पंतप्रधान असतो. चौथा प्रश्न आहे, देवांचे देव म्हणून कुणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, श्री महादेव. मित्रांनो, महादेवांना देवांचे देव, देवादिदेव म्हणून ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, जगातील सर्वात लहान महासागर कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, आर्कटिक महासागर. मित्रांनो, आर्कटिक महासागरला जगातील सर्वात लहान महासागर म्हणून ओळखले जाते आणि पॅसिफिक महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे. सहावा प्रश्न आहे, आदिमानवाने सर्वात अगोदर कोणते पीक पेरले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, गहू. मित्रांनो, आदिमानवाने सर्वात अगोदर गहू हे पीक या पिकाची जी पेरणी केली होती. सातवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची शेपूट सर्वात लांब असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जिराफ. मित्रांनो, जिराफ या प्राण्याची जी शेपूट आहे ती सर्वात लांब असते, कारण जिराफाचा आकार सुद्धा मोठा असतो, त्यामुळे त्याची शेपूट सुद्धा मोठी असते. आठवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुंदर पुरुष कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 ऋतिक रोशन. मित्रांनो, ऋतिक रोशन यांना भारतातील सर्वात सुंदर पुरुष म्हणून ओळखले जाते. मागच्या वर्षी एका वेबसाईटने एक भारतातील 10 पुरुषांची लिस्ट जाहीर केली होती, त्यामध्ये ऋतिक रोशन यांचं नाव पहिल्या क्रमांकावरती आहे. नववा प्रश्न आहे, गरबा कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? याचे ऑप्शन तुम्हाला खाली पाहायला मिळत असतील. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 गुजरात. मित्रांनो, गुजरात या राज्याचे लोकनृत्य गरबा हे नृत्य आहे. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नृत्य म्हणजेच डान्स आवडतो का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.